हे आंब्याचं झाड हे बघा, याचं बुंदापासून बघा, त्याचा हा हे जगलंय बघा, याने हिरवळ पकडली. आता पाणी दिलंच नाही याला, पावसाळ्याच्या नंतर याला पाणी दिलं नाही, पण हे जगले, याच्या मुळ्या खोलवर गेल्या. आणि हे झाड जरा सुकल्यासारखं वाटतंय मला, म्हणून मी परवापासून याला पाणी देतोय. परवा दिलं होतं आणि आज पण देणार आहे. बघा या बाटल्या आणल्या आहेत मी. तर हे जे झाड आहे हे झाड जगायला पाहिजे, कारण झाडाशिवाय आपलं भविष्य नाही आणि वर्तमानसुद्धा नाही. तर या झाडांना, या रोपांना मी आता पाणी देतोय. कोणी व्हिडिओ काढायला नाही, मग मी एकटाच हा व्हिडिओ काढतोय. बघा ही बाटली आणि हे पाणी आता मी देतोय त्यांना. बघितलं, रोज एक दोन बाटली जरी दिली त्याला तकवा लागेल आणि ते जगेल अशी माझी खात्री आहे. ओके, तसंच आता हे छोटंसं झाड आहे आंब्याचं, हे पण जगलेलं आहे. हे इथं कचरा टाकतात लोक, पण याच्यातून जेव्हा झाड उगवेल ना तेव्हा सगळं काही सुरळीत होईल आणि या, या झाडाला ताकद लागेल. दुसरं बघा, ते म्हणतात ना हेवा वाटतो म्हणे, या दुसरे त्याच्या हेवा हेवाने हे दुसरं झाड पण इथं जगलंय बघा. तर हे एक एक झाडं असे आपण त्यांना सहारा आसरा दिला तर हे झाड जगतील अशी माझी खात्री आहे. तर ओके, चला इथं आता अगोदर कोकिळा आपला मंजूळ सुरात गात होती, पण आता ती गेली मला वाटतं. चला ठीक आहे, ओके. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी एकटाच करतोय. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. हे बघा, या झाडाला आपण आताच पाणी दिलेलं आहे आणि हे झाड जगेल अशी माझी खात्री आहे. आपल्या एरियामध्ये जिथं अशी रोपं जगतील, उगवतील आणि ते आपली आशा बाळगतात की बाबा कोणीतरी आपल्याला पाणी टाकेल. ते मुक असतं, बोलत नाही, पण ते सुकतं तेव्हा त्याचं जीव हे कासावीस होतो झाडाचा पण. ते आपल्याला त्या ज्या वेदना त्या दिसत नाही, पण झाड हे सजीव असतं आणि त्याला आपण संजीवनी म्हणजे काय म्हणतात त्याला, जीवन प्रदान केलं पाहिजे. कारण मागे पुढे तेच झाड आपल्याला फळं देईल, अमृतासारखी फळं देईल आणि आपण त्याचा आनंद घेऊ. आणि आनंद हा कसा असतो, चेहऱ्यावरती गुलाबासारखे जे ते म्हणा आनंद व्यक्त करण्याचे क्षण असतात ते व्यक्त होतील. आणि हा सृष्टीचा जो सगळीकडे जो मेसेज आहे हा पाठवा की जेणेकरून प्रत्येक जणाला झाडाची गोडी लागेल. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत, जय हिरवळ आणि जय महाराष्ट्र.